राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री धोंडीराज महाराज पलूस यांचं चरित्र. यांची निर्याण तिथी वैशाख शुद्ध नवमी शके अठराशे तीस म्हणजेच इसवी सन एकोणीसशे आठ. परमपूज्य श्री धोंडीराम महाराज यांचा जन्म मिरज तालुक्यातील कांचनपूर म्हणजे पूर्वीचं खरकटवाडी या गावी इसवी सन अठराशे वीसच्या दरम्यान झाला. त्यांच्या वडिलांचं नाव श्री बाबाजी आणि आईचं नाव सौ जिजाई होतं. श्री धोंडीराम महाराजांची आत्या सौ सखुबाई मोरे या पलूसला राहत असत. लहानपणी महाराज हे मी पलूसला तुझ्याबरोबर येणार असं म्हणून आत्याच्या मागे लागत. त्याप्रमाणे ते पलूसला गेले, आत्याच्या घरी राहिले आणि गुरं राखण्याचं काम करायला लागले. श्री महाराजांचं मन पलूस या गावातच रमलेलं असल्यानं ते त्यांच्या जन्मघरी परत गेलेच नाहीत. श्री धोंडीराम महाराज हे विदेही सत्पुरुष होते. जगात पिशाच अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो, या तुकोक्तीप्रमाणे ते कायम ब्रह्माशी निमग्न असायचे. त्यामुळे त्यांना देहाचं भान नसायचं. अंगावर फक्त लंगोटी, अंगात बाराबंदी घातलेली असे, पण त्या बाराबंदीचे बंद बांधलेले नसत. डोक्याला कानटोपीसारखं कापड बांधलेलं, खांद्यावर झोळी असे आणि भिक्षा मागून खायचे. जवळ अंथरूण पांघरूण नसायचं, पण खांद्यावर कांबळी असायची. त्यांच्या जवळपास दोन चार कुत्री असायची. सकाळी लवकर उठायचं, ओढ्यावर किंवा पाणवठ्याच्या जागी स्नान करायचं, दुपारी भिक्षा मागायची. कुणाच्या दारात जाऊन त्यांनी भिक्षा मागितली नाही. चालत चालतच ते धोंड्याला भाकरी वाढा असं म्हणायचे. यांचा मुक्काम बहुधा दावल मलिकचा दर्गा किंवा मंदिरात असे. श्रीमंत लोकांपेक्षा सामान्य गरीब लोकांबद्दल त्यांना फार आपुलकी होती. अन्नदानाची महाराजांना आवड होती. दारी आलेल्याला तुकडा तरी द्यावा, नाही म्हणू नये, अशी महाराजांची शिकवण होती. श्री महाराजांचं एकंदरीतच वागणं लोकांना विक्षिप्तपणाचं वाटे. त्यामुळे लोक त्यांना वेडा धोंड्या म्हणत असत. लहान मुलं त्यांच्या अंगावर खडे मारीत असत. श्री महाराज खरं तर वेडे नव्हते, ते अंतर्यामी पूर्ण ब्रह्मज्ञानी होते, पण लोकांना तसं वाटत नसे.
कालांतरानं श्री महाराज हे एकटेपणानं राहू लागले. बाहेरगावी निर्जन वस्तीत ते राहू लागले. जरुरी पुरतंच ते पलूस या गावी किंवा एखाद्या वस्तीवर येत असत. मुखामध्ये कायम रामनाम असायचं. श्री धोंडीराम महाराजांना अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा अनुग्रह होता असं म्हणतात. कारण स्वतः श्री महाराज अक्कलकोट दर्या आहे असं म्हणत. श्री महाराज हे स्वतःचं पंचायतन सांगायचे. त्यात श्री स्वामी समर्थ, हरिबुवा फलटणकर, अण्णाबुवा मिरजकर, श्रीकृष्ण सरस्वती महाराज आणि ते स्वतः असं पंचायतन होतं. श्री धोंडीराम महाराज अनेकदा असंबद्ध आणि न कळणारी वाक्य बोलून जात. त्यामुळे सामान्य लोकांना ते कळत नसे. पण ती वाक्य असंबद्ध नव्हती. त्या वाक्यात महाबोध दडलेला असायचा. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीतील अठराव्या अध्यायात म्हटलंय, जयाचे पिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद, सदेह सच्चिदानंद का न व्हावे ते. ही अठराव्या अध्यायातली एक हजार सहाशे पंचेचाळीसावी ओवी आहे. ज्या महात्म्याचे वेडेवाकडे शब्द हे वेद ठरतात, मग ते स्वतःच सदेह सच्चिदानंद का होणार नाहीत? याप्रमाणे श्री महाराज हे सदेह सच्चिदानंद स्वरूप होते. सातारा इथं एक चिंतुबुवा नावाचा गृहस्थ राहत होता. त्याला मूळव्याध झाली होती. पुण्यामध्ये त्यानं यावर शस्त्रक्रिया करून घेतली तरी पण गुण येईना. शेवटी तो कंटाळला आणि जीव द्यायचा विचार करू लागला आणि खरंच एक दिवस डोंगरावरून उडी मारावी म्हणून तो घरातून निघाला. तेव्हा त्याची पत्नी त्याला म्हणाली, अहो असं करू नका, एखाद्या सत्पुरुषाकडे जावा आणि त्यांना याबाबत विचारा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. त्याच्या मित्रानं या गृहस्थाला श्री धोंडी महाराजांचं नाव सांगितलं. त्याप्रमाणे तो गृहस्थ पलूसला आला आणि महाराजांना भेटला. त्यानं महाराजांना नमस्कार केला. एवढ्यात महाराज बोलले, अरे तू इकडे कशाला आलास? मी असल्या भानगडीमध्ये पडत नाही, त्यामुळं नसती लचांड मागे लागतात आणि शेवटी आपल्यालाच सगळं निस्तरावं लागतं. तू गोंदवल्यास जा. गणूबुवांनी म्हणजे गोंदवलेकर महाराज तिथे रामाच्या नावानं बाजार मांडलाय. त्यांच्या बाजारात माल खरा आहे, तिकडं तुझं नक्की काम होईल. याप्रमाणे चिंतूबुवा तडक गोंदवल्याला गेले. श्री गोंदवलेकर महाराजांची भेट घेतली. श्री गोंदवलेकर महाराजांनी जणू काही त्यांची अगोदरच माहिती असल्याप्रमाणे त्याला योग्य उपदेश मार्गदर्शन केलं आणि चिंतूबुवांना कायमचं व्याधीमुक्त केलं.
श्री धोंडी महाराजांचे अनेक शिष्य होते, पण त्यात प्रामुख्यानं पुसेसावळीचे संत श्री कृष्णदेव महाराज, श्री गोविंद काका उपळेकर यांचे सद्गुरू, चाफळचे श्री सखाराम गणेश फणसे तथा देव मास्तर, कोल्हापूर संस्थानमधील जहागीरदार श्री हणमंतराव गो खर्डेकर तथा देवसरकार इत्यादी शिष्य होते. श्री महाराज कायम एकांतात वस्ती करून असत. प्रामुख्यानं ते पलूसजवळील दावल मलिकच्या माळावर किंवा कुंडल रोडच्या मायाप्पा मंदिराच्या बाजूला असत. तिकडे सहसा कोणी जात नसे. दावल मलिकच्या माळाबद्दल बोलताना एकदा महाराज म्हणाले, मला इथं चिमण्यांची किलबिल ऐकायला येते. आणि खरंच पुढे साठ वर्षांनी त्या जागी विकास मंदिर म्हणजे सध्याचं लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर उदयाला आलं. तसंच मायाप्पाच्या माळाबद्दल ते म्हणाले होते, इथं गोकुळ उतरेल, जागेचा महिमा होईल, टोपीचा साहेब येईल, दिवसा दिवे लागतील. पुढे त्या जागेवर श्री लक्ष्मणराव किर्लोस्करांनी कारखाना उभारला आणि या उजाड माळरानाचा उद्धार केला. श्री महाराजांकडे दर्शनाकरता माणसं येत असत, पण ते कुणाकडून पाया पडून घेत नसत. श्री महाराजांच्या हातात सोटा असायचा. तो सोटा पाठीवर खाण्याकरता लोक तिथं मुक्काम करून असायचे. ज्याच्या पाठीत सोटा बसायचा त्याच्या मनातील काम पूर्ण व्हायचं, असा महाराजांचा अधिकार होता. त्यांनी अनेक लोकांना सन्मार्गाला लावलं, अनेक लोकांचा उद्धार केला. महाराजांकडे येणाऱ्या भक्तमंडळींची गर्दी पाहून इंग्रज सरकारनं पलूस हे रेल्वे स्टेशन केलं. श्री महाराज असतानाच त्यांच्या भक्तांनी मठाच्या इमारती बांधल्या. त्यात प्रामुख्यानं पलूस इथल्या गादीमठ आणि खर्डेकरांचा मठ म्हणजे सध्याचं जे समाधी मंदिर आहे ते, महादेव मठ, मालती मठ यांचा समावेश होतो. पण या मठांपैकी गादी मठातच महाराजांची उठबस होती. श्री महाराजांनी समाधी घ्यायचं ठरवलं आणि याबाबत स्वतः ते श्री खर्डेकरांना पूर्वकल्पना देत होते. एकोणीसशे पाच ते एकोणीसशे सहा साली महाराज खर्डेकरांना म्हणाले, एक दोन सुग्या पाहून आम्ही जाणार. आणि महाराजांनी म्हटल्याप्रमाणे वैशाख शुद्ध नवमी शके अठराशे तीस म्हणजेच इसवी सन एकोणीसशे आठमध्ये वयाच्या ऐंशीव्या वर्षी पलूस इथल्या गादीमठात देह ठेवला. पण श्री महाराजांच्या इच्छेनुसार महाराजांना खर्डेकर मठात समाधिस्थ करण्यात आलं. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री धोंडीराम महाराज यांची आरती.
आरती धोंडी बाबा जय महानुभावा, गोविंदा भेटलासे चमत्कार सदैवा, आरती धोंडी बाबा. धोंडी बुवा तुमची कीर्ती जगी जहाली अगाध, पाहुनिया तुमचा महिमा संता जाहला आनंद, आरती धोंडी बाबा जय महानुभावा, गोविंदा भेटलासे चमत्कार सदैवा, आरती धोंडी बाबा. गोविंद पंत तुवा जाहले अनन्य, पाहुनिया महिमा हा दासराम जहाला धन्य. आरती धोंडी बाबा जय महानुभावा, गोविंदा भेटलासे चमत्कार सदैवा, आरती धोंडी बाबा. हे होतं परमपूज्य श्री धोंडीराज महाराज पलूस यांचं चरित्र. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.